नमस्कार.
नमस्कार.
तर आत्ता आपण पेमदऱ्यामध्ये तुम्ही इथले नागरिक आहे, तुम्ही इथं कोणकोणती म्हणजे मराठा बांधवांसाठी स्वागतासाठी काय काय तयारी केली ती?
नमस्कार साहेब. आदरणीय जरांगे पाटलांचं अंतरवालीतून सकाळी त्या ठिकाणी निघाले आणि मुंबईला जाण्यासाठी निघालेले आहेत. तरी जुन्नर तालुका शिवजन्मभूमी म्हणून आमचा जुन्नर तालुका आहे आणि या जुन्नर तालुक्याचा इथून सुरुवात होते पेमदरा गावापासून. तर पेमदरा गावामध्ये आम्ही ठिकठिकाणी असे स्टॉल लावलेले आहेत पाण्याचे, जे जवळजवळ आता इथं आमचे आदिमाया कुतुमाता देवस्थानच्या सगळे कमिटी आणि सगळे ग्रामस्थांनी मिळून कारेवाडी, भोसलेवाडी, पेमदरा सगळ्यांनी मिळून जवळजवळ 3 पिकअपच्या गाड्या या ठिकाणी बिस्लेरीचे बॉक्स आणि बिस्किटाचे बॉक्स वाटलेले आहेत. जे जवळजवळ 6000 बिस्लेरी आम्ही या ठिकाणी वाटप केलेली आहे.
6000.
6000 बिस्लेरी आणि बिस्किटाचे बॉक्स पण वाटलेले आहेत आणि अतिशय चहाचं पण वाटप चालू आहे.
किती वाजल्यापासून तुम्ही वाटप चालू केलं?
आम्ही 3:30ला चालू.
आम्ही 3:30 वाजता चालू केलं दुपारी.
दुपारी?
अजून पण ते अविरत चालूच आहे. सगळे तरुण मंडळी आणि सगळे ग्रामस्थ यांच्या सहकार्याने आम्ही सगळं केलेलं आहे ते.
आता बंद झालंय का?
हो, आता सध्या पाऊस येत होता त्याच्यामुळे थोडं बंद झालं.
परत चालू करणार आहे का उद्या?
हो हो, परत. आणि चहाचं पण वाटप आहे पुढे पुढे एक भैरवनाथ देवस्थान.
3 ठिकाणी वाटप चालू आहे.
3 ठिकाणी.
पुढे 4 ठिकाणी, आता पुढे 3 ठिकाणी अजून चालू आहे वाटप. आता यांनी पावसाळ्यामध्ये बंद केलेलं आहे इथे थोडे, पण पुढे चालू आहे 3 ठिकाणी.
हा पुढे ना?
हो.
आणि तर आता तुमचं स्वागताचं नियोजन कसं असं?
स्वागतच आमचं नियोजन आहे. दादांना शाल, श्रीफळ, हार वगैरे आणि पुढे JCB लावलेले आहेत. JCBने त्यांच्या फुलांची उधळण करणार आहे आम्ही. झेंडूचे फुलं वगैरे आणलेली आहेत भरपूर, हार आहेत मोठा, असं नियोजन चालू आहे.
धन्यवाद.